हायटेक बस स्थानकाचं छत कोसळलं, कृषी मंत्र्यांच्या हस्ते झालं होतं उद्घाटन. नाशिक प्रतिनिधी प्रशांत डावरे यांनी घेतलेला सविस्तर माहितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेल्या एस टी महामंडळाच्या सिन्नर आगाराला वादळी वाऱ्यासह आलेल्या या पावसाने मोठा तडाखा बसला. सिन्नर तालुक्यात पावसाने थैमान घातलं असून पावसाने सिन्नरच्या बसस्थानकाचं छत कोसळले. कृषी मंत्री आणि स्थानिक आमदार माणिकराव कोकाटे यांच्या आमदार निधीतून हे बसस्थानक उभारण्यात आलं होतं. स्थानकाचं छत दुपारी चार वाजून वीस मिनिटाच्या दरम्यान कोसळले. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन समोर उभे असलेले शिवशाही बसवर छत कोसळलं असून बसस्थानकात अनेक प्रवासी होते. मात्र छत बसवर कोसळल्याने सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बसमध्ये असलेल्या काही प्रवाशांना आपत्कालीन मार्गाने बाहेर काढण्यात आलं. प्रवाशांना कुठलीही इजा झाली नसली तरी फलाटावर लावलेली शिवशाही बस व एक कार स्लॅबच्या खाली दाबले गेले. या दोन्ही वाहनांचं नुकसान झालंय. प्रशासनाने धोका लक्षात घेऊन तात्काळ संपूर्ण बसस्थानक रिकामं केले. सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. या घटनेनंतर सिन्नर तालुका शहरातील वाहतूक काही काळासाठी पूर्णतः ठप्प झाली होती. त्यामुळे नागरिकांमध्ये काही काळासाठी पूर्णतः संतापाचं प्रचंड वातावरण झाले होते. विशेष म्हणजे काही वर्षांपूर्वीच या बसस्थानकाचं माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं होतं. त्यामुळे बांधकामाचा दर्जा आणि प्रशासनाच्या भूमिकेवर आता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. बसस्थानकाच्या देखभाल दुरुस्तीचं काम देखील मंत्री कोकाटे यांच्या भावाच्या कंपनीकडे असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. दरम्यान या घटनेनंतर मंत्री कृषी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.